भटक्या विमुक्तांचा, भटक्या विमुक्तांचा भटक्यांना न्याय, भटक्यांना न्याय, भटक्यांना न्याय.
भटक्या समाजाला न्याय, भटक्या समाजाला
न्याय मिळालाच पाहिजे.
विमुक्त जमाती विकास संघटना यांच्या माध्यमातून आज एक दिवसीय धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी धरले. आपण या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून आज सरकारपर्यंत आपल्या मूळ मागणी आहे की आताही आपण भटका विमुक्त समाज हा वंचित, अल्पसंख्याक, दारिद्र्यखाली जगतो आदिवासी समाजामध्ये. आज राहणीमान आदिवासीचाच आहे, अजूनही शिकारी करतो. आताही सुद्धा गावाच्या बाहेर आपण राहतो. आज आम्ही हागंदारी वतनदारी समजतो. आताही भटका विमुक्त समाज आज आतापर्यंत आमच्यावर दारिद्र्यच आहे. ज्या ठिकाणी आपण भिक्षा मागायला गेलो त्या ठिकाणी आमच्यावर त्या ठिकाणी अन्याय होतो. राईनपाडासारखे प्रकरण झाले, चार चार समाज बांधवला त्या ठिकाणी ठेसून मारले, पण सरकारपर्यंत आमचा कुठलाही न्याय भेटत नाही आम्हाला. आतापर्यंत आमच्या मूळ मागण्या आहेत की भटक्या मुक्तांचं स्वतंत्र मंत्रालय आहे. हे अधिवेशनामध्ये विवाहित पावसाळी अधिवेशनामध्ये मुंबईमध्ये आमचं ह्याच दिवशी आज त्या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. 4 दिवसीय धरणे आंदोलन त्या ठिकाणी याच माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यात त्यांच्या समर्थनार्थ आज नांदेड जिल्ह्यामध्ये आज एक दिवसीय धरणे आंदोलन आपण ठेवलेलं आहे. यामध्ये भटक्या विमुक्तांना जन्माचा ठिकाण नाही, मरण्याचं मसन वाटा नाही, जन्माचा दाखला आतापर्यंत नाही, आज आधार कार्ड नाही, राशन कार्ड नाही, मतदान कार्ड नाही. आज जर NRCचा जर मुद्दा जर निघाला तर सर्वात जास्त भटक्या विमुक्तांचे लोक त्या ठिकाणी भेटतात. आज आधार कार्ड सुद्धा नाही, 40-40 50-50 वर्षांची वयोमर्यादा आहेत लोकांकडे, मतदानाचाही अधिकार नाही. काही लोकांना गायरानावर राहते, त्यांच्याकडे घर सुद्धा नाहीये, त्यांच्या नावावर ते 50-50 वर्षापासून त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार आहे, पण त्यांच्या नावावरती जागा सुद्धा नाही. त्यानंतर आमच्याकडे आधार कार्ड नसल्यामुळे, जन्मदाखला नसल्यामुळे आज त्यांच्याकडे कुठलेच पुरावे भेटत नाही, नागरिकत्वाचे पुरावे भेटत नाही. या मागणीसाठी सुद्धा आपण बसलेलो आहे. त्यानंतर अनुसूचित जाती जमातीच्या संरक्षण कवच म्हणून भटका विमुक्त समाज आज जंगलामध्ये राहतो, आज आदिवासी सारखे जीवन जगतो, आताही शिकारी करतो आम्ही, आताही गावाच्या बाहेर आहेत आम्ही, आताही आमची वेशभूषा बोली भाषा वेगळी आहे.
आमचं पाहायला गेलं तर गारुड्याचं वेगळं आहे, शिकलकरी वेगळा आहे, वासुदेव वेगळा आहे, जोशी वेगळा आहे, मसनजोगी वेगळे वेगळे आहे, पारधी समाज वेगळे आहे. आताही आमच्या काही समाजाला चोर म्हणून त्यांना मारल्या जातं, त्या ठिकाणी जेलमध्ये घातल्या जातं, पण त्यांच्यावर कुठलाही अत्याचार झाला तर कोण पुढे येते. त्यामुळे त्यांच्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे बसलेलो. त्यानंतर आम्ही भिक्षा मागण्यासाठी गेलो. आमचा समाज बराच भिक्षा मागणार. त्या भिक्षा मागणारा गेल्यानंतर गावातील लोक, तुम्ही चोर आहात. मागच्या काळामध्ये लेकरं चोरणारी टोळी प्रसिद्ध झाली. काही गोसाई समाजाचे गेले, जोशी समाज गेले, वासुदेव गेले, गोंधळी गेली की त्यांना लेकरं चोरणारी टोळी म्हणून त्या ठिकाणी त्यांना मारहाण होते. काही ठिकाणी त्यांच्या पालख्या, जे दत्तात्रयाचं दत्तपंथी आहे, त्या ठिकाणी त्यांच्या पालख्या तिथं ठेवून घेते, त्यांना बांधून मारहाण होते, कारण त्यांच्याकडे कुठलंच ओळखपत्र नाही. एक सरकारने आमची मागणी की सरकारने जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत त्यांना एक ओळखपत्र द्यावं की जाती त्यांच्या भिक्षा मागण्याच्या बंदी न करता त्यांना एक ओळखपत्र द्या की बाबा आम्ही हे भटक्या विमुक्तून या समाजाचे आहोत. त्यानंतर बहुत कलावंत आहेत आमच्या समाजात, वासुदेव आहे, गोंधळी आहे, जोशी आहे, जातीवंत कलावंत आहे, पण त्यांना कुठलंच मानधन भेटत नाही. ते डुप्लिकेट लोक आहेत, त्यांना टाळी गुंडाळता येत नाही, त्यांना कलावंताची पेन्शन आहे. आणि ओरिजिनल आमचे असून त्यांना जातीवंत त्यांच्याकडे सर्टिफिकेट नसल्यामुळे त्यांना ती कलावंताची पगारी भेटत नाही. आज आमच्या या मागणीसाठी आम्ही आज महाराष्ट्रभर धरणे आंदोलन आहोत. त्या धरणे आंदोलनामध्ये बरेच संघटनेचे सर्व पदाधिकारी पण त्या ठिकाणी आहेत. आज या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाची सुरुवात आहे. आज दिवसभराचा कार्यक्रम आमचा शांततेने धरणे आंदोलनाचा आहे. ज्या ज्या पद्धतीने जे जे कार्यकर्ते आम्हाला येतील, आमच्या पाठिंबा देतील, त्यांचंही स्वागत आहे. त्यानंतर आपले काही कार्यकर्ते त्यांच्याही त्यांच्या म्हणणं, त्यांच्या पोटातली तिडीनं की काय अडी अडचण आहे आमची, की आम्हाला जन्माचा पुरावा द्या, आम्हाला मरणाचा मसणवाटा द्या, यासाठी भटक्या विमुक्त समाज रोडवर येतो. सरकार एकीकडे म्हणते की भारत फार मोठ्या याच्यात चाललेला आहे, भारताला पुढे घेतलेलं आहे, भारताची हे जर करायची असती, स्तुती करायची असती, स्मार्ट सिटी होती भारतातली, पण भटक्या विमुक्तांना गावाच्या बाहेर अजून कुठं जर प्रकरण घडलं, पोलीसचं प्रकरण घडलं की डायरेक्टली पोलीसची गाडी भटक्या विमुक्तांच्या वस्तीत पालावर येते. कायद्याचं ज्ञान नसलेला भटका विमुक्त समाज आजही दारिद्र्य रेषेखाली आहे. त्यामुळे काही कार्यकर्त्याचं म्हणणं आहे, त्यांचंही ऐकावं. टोकलवार साहेब.
मागणी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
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 भटक्या विमुक्तांना रहिवासी असलेल्या जागेचे पुरावे नावाने करून दिलेच पाहिजे.
दिलेच पाहिजे, दिलेच पाहिजे.
भटक्यासाठी स्वतंत्र मंत्रालय निर्माण केलंच पाहिजे.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
नागरिकत्वाचे पुरावे, जातीचा दाखला, मतदान कार्ड, राशन कार्ड यांचे दाखले देण्यात यावे.
देण्यात यावे, देण्यात यावे.
हॅलो. सर्व महापुरुषाच्या विचाराला वंदन करून ज्या महामानवानं तुम्हा आम्हाला काळोख्या अंधारामधून प्रकाशाकडे नेले ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी कार्यांना वंदन करून आज या ठिकाणी भटक्या विमुक्त जाती जमाती महासंघ आणि भटक्या विमुक्त संयोजन समिती यांच्या संयुक्त विद्यमानं या ठिकाणी आयोजित एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी संपन्न होत आहे. ते धरणे आंदोलन इतके आहे की आम्ही स्वातंत्र्याचे 78 वर्ष झाले आहेत, तरी आजही आम्हाला साधं ज्याला भारतीय नागरिकत्वाचा पुरावा म्हटलं जातं, भारतीय मतदान कार्ड, आधार कार्ड असेल, जातीचा दाखला तर नंतर आहे हो, अगोदर आम्हाला भारताचा नागरिक म्हणून प्रमाणपत्र मागण्यासाठी भीक मागे करावं लागतंय. कारण आज 78 वर्षामध्ये आपण वावरत असताना या ठिकाणी इथल्या व्यवस्थेनं भटक्या विमुक्त समाजाला व्यवस्थेच्या बाहेर कसं ढकललं जाईल याकडे प्रकर्षानं लक्ष ठेवलं होतं. त्यामध्ये आज भटक्या विमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीनं या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी करण्याचं नियोजित आहे आणि 1 जुलै, 2 जुलै, 3 जुलै, 4 जुलै हे 4 दिवस आंदोलन सलग मुंबई मंत्रालय आझाद मैदानावर करण्यात येणार आहे. हे एक दिवसीय धरणे आंदोलन नांदेडला मुंबईच्या आंदोलनाच्या समर्थनात या ठिकाणी करण्यात येत आहे. त्यामुळं जास्त जास्त काय बोलणार नाही मित्रांनो, कारण या ठिकाणी आम्हाला आजही साध्या ओळखपत्रासाठी झगडावं लागतंय. बाकीच्या योजना सोडा हो, आम्हाला माणूस म्हणूनच या भारतामध्ये ठेवण्याची परिस्थिती निर्माण न ठेवण्याची परिस्थिती निर्माण केलेली आहे इथल्या व्यवस्थेनं. कारण साधं राशन कार्ड असेल, इलेक्शन कार्ड असेल, हा पुरावा नाही आम्ही भारताचे नागरिक असेल. कारण NRC असेल, बाकीचे बरे 2-3 कायदे आहेत, त्या कायद्यामध्ये मग आम्ही भारताचे नागरिकाचे पुरावे देणार कसे? बरोबर आहे. कारण या इथल्या व्यवस्थेनं इतक्या भटक्या समाजाला व्यवस्थेपासून व्यवस्थेच्या बाहेर, पुरावाच्या बाहेर ढकलण्याचं काम सातत्याने केलंय. त्यामुळे इथल्या व्यवस्थेचा जाहीर धिक्कार करतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद.
सरकार आज या ठिकाणी 1 जुलै 2025 भटक्यांना पाहिजे आझादी. खरंच आहे का भटक्यांना आझादी? कुठंतरी या गोष्टीची आम्हाला खंत वाटते. शासन म्हणते शासन आपल्या दारी, शासन आपलं म्हणते शासन आपल्या दारी, पण आम्ही कुठंच नाही घरी. म्हणजे एवढं बेहाल, एवढी अवस्था या शासनाची आहे. आज जे आमच्या प्रमुख मागण्या आहेत, भटक्यांना विमुक्तांना कल्याणासाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करा, भटक्या विमुक्तांना हक्काचे घर मिळून म्हणून निधी राहत असतील त्या जागी नावावर करा, नागरिकत्वाचे पुरावे स्थानिक चौकशी अहवाल आधार घेऊन संबंधित कागदपत्रे तात्काळ अदा करा, भटके विमुक्त समाजातील लोक कलावंत तात्काळ कलाकार मानधन देऊन भटके विमुक्त समाजातील भिक्षेकरी लोकांना जिल्हाधिकारी मार्फत ओळखपत्र द्या. पण शासनाच्या कुठल्याही या जे मूलभूत अधिकार आहेत, बाबासाहेबांनी या संविधानामधून अनुसूचित जाती जमातींना भरपूर काही दिले, पण ते लोक आपल्यापर्यंत येऊ देत नाही. खऱ्या अर्थानं हे लोक दुसरेच याचा फायदा घेतात मित्रांनो, कारण प्रत्येक गावामध्ये प्रत्येक समाजाचे प्रत्येक हाल आहे. जोपर्यंत आपण या देशाचे शासनकर्ती जमात होत नाही, या देशाची सत्ता हातात घेत नाही, तोपर्यंत आपल्याला कुठलाही अधिकार भेटणार नाही. आयुष्यभर आपण आंदोलन केली, संघर्ष केला, पाण्यासाठी संघर्ष केला, भरपूर या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये भरपूर आपले आंदोलन आहेत, पण कुठल्याही प्रकारचे शासन आपल्याला आपली मदत घेत नाही, आपलं कोणत्याही गोष्टी ऐकून घेत नाही, आपल्याला न्याय सुद्धा भेटत नाही. यासाठी या देशाची शासन करते जमात होणं फार आवश्यकतेचं आहे. मी जास्त नाही न बोलता दोन शब्द बोलतो. सर्वांना जय भीम, जय भारत.